पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या उपस्थितीत आज राज्यभरातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा संपर्क प्रमुखांची बैठक शिवसेना भवनात घेण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने विधानसभा निहाय विधानसभा संपर्क प्रमुखांकडून पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी माहिती घेतली. आठवड्याभरामध्ये या सगळ्या विधानसभा संपर्क प्रमुखांना आपापल्या विधानसभेतील अहवाल सादर करण्याच्या सूचना उद्धव ठाकरेंनी दिल्या आहेत. यामध्ये विधानसभा निहाय पक्षाची ताकद, संघटनात्मक बांधणी, लोकसभेच्या निकालात विधानसभेमध्ये मिळालेलं मताधिक्य या सगळ्यांचा अहवाल विधानसभा संपर्क प्रमुख यांना आठवड्याभरात सादर करायचा आहे. महाविकास आघाडीमध्ये ज्या ज्या विधानसभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाची ताकद आहे त्या त्या जागा शिवसेना ठाकरे गट लढवेल. महाविकास आघाडीमध्ये जरी निवडणूक लढवली जाणार असली तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची तयारी करण्याच्या सूचना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी आपल्या विधानसभा संपर्क प्रमुखांना केल्या आहेत.